स्कूटीवरील दोघांना चिरडून फरार होणाऱ्या ट्रक चालकास पोलिसांनी पकडले. SDPO Hanumant Gaikwad यांची तत्परता. महागाव तालुक्यातील नांदगव्हाणजवळ राष्ट्रीय महामार्गावर स्कूटीवरून प्रवास करणाऱ्या दोघांना चिरडून वाहनासह फरार होऊ पाहणाऱ्या ट्रक चालकास सिनेस्टाईल पाठलाग करून आंबोडा गावाजवळ पकडण्यात आले. शनिवारी सकाळी 10 वाजता ही थरारक घटना घडली. स्कूटीला भरधाव ट्रकने चिरडल्यानंतर प्रवास करणारे दोघेही घटनास्थळीच ठार झाल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी दिली होती. नांदेडकडून यवतमाळकडे जात असलेला ट्रक क्रमांक MH 49 AT 2908चा चालक अंमली पदार्थाच्या नशेत होता. तो जीवघेण्या वेगात ट्रक पळवीत असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. नांदगव्हाण घाटाच्या पायथ्याला या ट्रक चालकाने विरुद्ध दिशेने येणाऱ्या स्कूटीला अक्षरशः चिरडले. अपघात एवढा भीषण होता की स्कूटीवरील दोघांचाही घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातानंतर चालकाने ट्रक बेफाम वेगात राष्ट्रीय महामार्गावर दामटला. प्रत्यक्षदर्शींनी या घटनेची सूचना पोलिसांना दिली होती. क्षणाचाही विलंब न करता उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, महागाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद सरकटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सरस्वती राठोड, शेख वसीम आणि पोलिसांचा ताफा सोबत घेऊन ट्रकचा पाठलाग सुरू केला. अवघ्या 10 मिनिटात आंबोडा गावाजवळ या ट्रक चालकाच्या मुसक्या आवळण्यात आल्या. महेंद्र नथुजी बागडे, वय 56 वर्ष असे ट्रक चालकाचे नाव असून तो सावनेर येथील रहिवासी असल्याचे समजते. या अपघातात मृत्युमुखी पडलेले उमरखेड येथील हनुमानवाडमधील रहिवासी आहेत. रमणीक भीमजीभाई पटेल आणि केतन राजेश पटेल अशी मृतकांची नावे आहेत.